संत सावता माळी यांचा जन्म इसवी सन बाराशे पन्नासच्या सुमारास महाराष्ट्रातील अरण या गावात झाला. हे गाव सोलापूर जिल्ह्यातील पंढरपुरात आहे. दैवू माळी हे सावता महाराजांचे आजोबा म्हणजेच वडिलांचे वडील होते. ते पंढरीचे वारकरी होते. त्यांना दोन मुले होती, पुरसोबा आणि डोंगरोबा. पुरसोबा हे धार्मिक वळणाचे होते. शेतीचा व्यवसाय सांभाळून ते भजन पूजन करत असत. पंढरीची वारी करीत असत. तसेच त्यांचा विवाहही त्याच पंचक्रोशीतील सदू माळी यांच्या मुलीशी झाला. या दाम्पत्याच्या पोटी सावतोबांचा जन्म झाला. या घराण्याचे मूळ गाव मिरज संस्थानातले औसे होय. दैवू माळी हे अरण या गावी स्थायिक झाले. सावतोबा हे लहानपणापासूनच धार्मिक वृत्तीचे होते. त्यांच्या घरात साधेपणा, श्रम आणि भक्ती यांचे वातावरण होते आणि त्यांना महाराष्ट्रातील एक थोर संत म्हणून ओळखत. त्यांनी आपल्या जीवनातून शेतकऱ्यांचे महत्त्व आणि श्रमाची थोरवी दाखवून दिली. ते श्रद्धा, भक्ती आणि परिश्रम यांचे प्रतीक होते. सावतामाळींचे खरे नाव सावता होते आणि त्यांना माळी समाजात जन्म मिळाला म्हणून सावता माळी किंवा संत सावता माळी असे ओळखले जाते. अरण नावाच्या छोट्याशा गावात सावता नावाचा तरुण राहत होता. तो रोज आपल्या शेतीत राबत असे. सावता फार श्रद्धाळू होता. त्याला विठ्ठलावर खूप प्रेम होते. तो म्हणायचा, शेती करताना विठोबाचं नाव घेतलं की काम हलकं वाटतं. सावता रोज पहाटे उठायचा. गोड आवाजात विठ्ठलाचं नाम घेत जप करत करत तो रानात जायचा. कुणालाही त्रास न देता नम्रपणे सर्वांशी वागत असे. गावातले लोक म्हणायचे, हाच खरा संत, विठोबाच्या भक्तीत आणि कामात रमलेला. एकदा काय झालं, गावात एका मोठ्या कीर्तनाची तयारी झाली होती. पंढरपुराहून एक मोठा कीर्तनकार येणार होता. गावातल्या सगळ्यांना कीर्तन ऐकायला जायचं होतं. सावता त्यांचं शेतातलं काम संपवून कीर्तनाला जाण्याची तयारी करत होता. पण त्याचवेळी त्यांच्या शेजाऱ्यांच्या शेतातलं बैल रानात अडकून पडलं होतं. शेजाऱ्याने मदतीसाठी आवाज दिला. सावताला क्षणभर वाटलं की कीर्तन चुकेल, पण लगेचच तो धावत गेला. दोघांनी मिळून बैलाला बाहेर काढलं. मग शेजाऱ्याने त्याला म्हटलं, सावता, आज कीर्तन उशिराच मिळेल. तू आलास म्हणूनच मला मदत मिळाली. सावता हसला आणि म्हणाला, विठोबा फक्त मंदिरात नाही, तो इथेही आहे. जिथे आपलं मन आणि हात दुसऱ्याच्या मदतीला पुढे येतात, तिथेच खरा विठोबा. तो विठोबाचं नाम घेत शेतातच कीर्तन करायला लागला. त्याच्या त्या निरागस आणि निस्वार्थ भावनेवर विठोबाही प्रसन्न झाला.
म्हणतात, सावता जप करत होता तेव्हा एक तेजस्वी रूप त्याच्यासमोर आलं, काळा देखणा विठोबा. सावता थक्क झाला, डोळ्यातून अश्रू आले. विठोबा म्हणाला, सावता, तू आज कीर्तनाला नाही गेलास, पण तुझं काम म्हणजे माझी सेवा आहे. मी स्वतः तुला भेटायला आलोय. सावता भावनाविवश होऊन विठोबाच्या चरणी नमला. त्या दिवसापासून लोक सावताला संत सावता माळी म्हणू लागले. त्याची भक्ती ही केवळ शब्दात नव्हती, ती त्याच्या कर्मात होती. संत सावता माळी हे संत नामदेव, संत ज्ञानेश्वर यांच्याच काळातील संत होते. ते विठ्ठल भक्त होते आणि विठोबा माझा सखा असे ते म्हणत. त्यांनी त्यांच्या कीर्तनातून व उपदेशातून समाजाला समता, बंधुता आणि श्रमप्रतिष्ठेचा संदेश दिला. त्यांनी धर्माचा खरा अर्थ लोकांना सांगितला, तो म्हणजे कर्म करीत भक्ती करणे. संत सावता माळी यांच्याविषयी एक आख्यायिका आहे की संत सावता माळी हे आपल्या शेतामध्ये खुरप्याने शेतातील काम करीत होते. एकदा संत ज्ञानेश्वर, नामदेव आणि पांडुरंग असे तिघे कुर्मदास नावाच्या एका संताच्या भेटीला चालले होते. वाटेत सावता माळी यांचे गाव अरणभेंडी लागले. तेव्हा पांडुरंगाने सांगितले की तुम्ही इथे थांबा, मी स्वतः भेटून येतो. पांडुरंगाला त्यावेळी थोडी गंमत करावीशी वाटली. तो बालरूप धारण करून धावत धावत सावतामाळ्याकडे गेला आणि म्हणाला, माझ्या मागे दोन चोर लागले आहेत, मला कुठेतरी लपवून ठेव. संत सावता माळी यांनी त्या बालरूप पांडुरंगावर अपार श्रद्धा दाखवत खुरप्याने स्वतःची छाती फाडली आणि पांडुरंगाला आपल्या हृदयात ठेवले. त्यावर त्यांनी वरून उपकरणे आणि कांबळे टाकून झाकून ठेवले. दुसरीकडे संत ज्ञानेश्वर आणि नामदेव पांडुरंगाची वाट पाहून थकले. शेवटी ते पांडुरंगाचा शोध घेत सावतामाळ्याच्या मळ्यात आले. त्यांनी विचारले, पांडुरंग कुठे आहे? ज्ञानदेव आणि नामदेव हे दोघेही महान संत व ज्ञानी होते. त्यामुळे त्यांना लगेच समजले की पांडुरंग सावतामाळ्याच्या पोटात आहे. तेव्हा त्यांनी सावता माळी यांना बरोबर घेतले आणि तिघे मिळून कुर्मदासला भेटायला गेले. या आख्यायिकेत एक महत्त्वाचा भावार्थ आहे. भक्ताच्या अंतःकरणात परमेश्वर स्वतः वास करतो आणि सावतामाळ्यांनी तर प्रत्यक्ष आपल्या छातीचं दार उघडून त्या परमेश्वराला आत घेतलं. अशी ही कथा सावतोबांच्या बाबतीत प्रचलित आहे. संत सावता माळी यांनी भेंड गावाच्या भानवसे रूपमाळी या घराण्यातील जनाई नावाच्या मुलीशी लग्न केले. जनाईने अत्यंत उत्तम संसार केला. त्यांना विठ्ठल आणि नागाताई अशी दोन अपत्ये झाली. सावतामाळ्याचे अभंग काशीबा गुरव हे लिहून ठेवत असत. त्यांच्या एका प्रसिद्ध अभंगात ते म्हणतात, आमची माळियाची जात, शेत लावू बागाईत, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, लसूण मिरची कोथिंबिरी अवघा झाला माझा हरी. या अभंगामधून संत सावता माळी सांगतात की आपली जात माळी आहे आणि आपण शेतात कांदा, मुळा, भाजी, लसूण, कोथिंबीर, मिरची अशी शेती करतो आणि या सर्व कामात, श्रमात त्यांना स्वतः विठोबा दिसतो. त्यांचे हे म्हणणे स्पष्ट करते की देवाला पाहण्यासाठी मंदिरात जाण्याची आवश्यकता नाही, कारण देव आपल्या रोजच्या कामकाजात, शेतात, श्रमात, जीवनात असतो. सावता माळी यांनी अध्यात्म, भक्ती, आत्मबोध, लोकसंग्रह, कर्तव्य, सदाचार यांची सुरेख सांगड घातली. धर्माच्या नावाखाली अंधश्रद्धा, कर्मठपणा, दांभिकता यांच्यावर त्यांनी कोणतीही तडजोड न करता सतत कोरडे ओढले. त्यांनी अंतर्शुद्धी, तत्त्वचिंतन, सदाचार, निर्भयता, नीतिमत्ता आणि संशोधन यांसारख्या गुणांच्या माध्यमातून ईश्वराला प्रसन्न करता येते असे सांगितले. त्यांच्या मते ईश्वर प्राप्तीसाठी योग्य तीर्थव्रत, विधिविशेष कौशल्य याची गरज नाही. केवळ शुद्ध अंतःकरणपूर्वक ईश्वराचे चिंतन किंवा नामस्मरण हाच खरा मार्ग आहे असं त्यांचं ठाम मत होतं. संत सावता माळी यांच्याबद्दल संत नामदेव म्हणतात, धन्य ते अरण रत्नांचीच खाण, जन्मला निधान सावता तो, सावता सागर प्रेमाचा आगर, घेतला अवतार माळ्या घरी. संत सावता माळी यांचे जीवन हे भक्तिपर प्रेमाने परिपूर्ण होते. त्यांचा जन्म जणू एक दैवी अवतारच होता असं नामदेव यांना वाटते. संत सावता माळी यांचा भक्तिमय जीवन प्रवास, प्रेमभावना आणि दैवित्व यांचं अत्युच्च स्तुतीपर वर्णन आहे. नामदेवांसारखा महान संतही सावतामाळ्याला रत्न, सागर, अवतार या शब्दांनी गौरवितो. हेच त्यांच्या भक्तीची महत्ता स्पष्ट करतं. आषाढ वद्य चतुर्दशी हा संत सावता महाराजांचा पुण्यतिथी उत्सव असतो. सावता महाराज आपले शेत सोडून कधी पंढरपूरला आले नव्हते असे मानले जाते. पांडुरंगच त्यांना भेटण्यासाठी अरण येथे गेले. आजही संत सावता महाराजांची पालखी आषाढी वारीला पंढरपुराला येत नाही. आषाढी वारी झाल्यावर पांडुरंगाची पालखी संत सावता महाराजांना भेटण्यासाठी अरण येथे जाते. प्रपंची असूनही परमार्थ साधावा, वाचे आळवावा पांडुरंग. सर्व संग परित्याग करण्याची जरुरी नाही. प्रपंच करता करता ईश्वर भेटतो. कष्ट म्हणजेच पूजा आणि काम करताना भगवंताला आठवणं म्हणजे खरी भक्ती. व्हिडिओ आवडल्यास कमेंट, लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.